तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवच्या महाविनाशकारी भूकंपात लातूरच्या किल्लारीजवळची तब्बल बावन्न गावं उद्ध्वस्त झाली. या गावातल्या खचलेल्या महिलांच्या मानसिक पुनर्वसनासाठी अनेक संस्था पुढे सरसावल्यात. पाहूयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
या अर्चना साळुंके, औसा तालुक्यातल्या सारोळा गावच्या. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपात हे गाव पुरतं उद्ध्वस्त झालं. रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला. या गावातल्या ग्रामस्थांना, विशेषतः महिलांना पुन्हा खंबीरपणे उभं करण्याचं काम स्वयंशिक्षण प्रयोग या सामाजिक संस्थेनं केलं. या संस्थेनं बाराशे गावातल्या महिलांचं सक्षमीकरण केलं. बचत गट, गृहोद्योग, सेंद्रिय शेती अशा विविध माध्यमातून महिलांना सक्षम करण्यात आलं. त्यातूनच अर्चनाताईंनी सेंद्रिय शेती सुरू केली. त्यासाठी स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेनं सेंद्रिय खतं आणि औषधं तयार करण्याचंही प्रशिक्षण दिलं.
आम्ही प्रत्येक महिन्याच्या मिटिंगला त्या संस्थेमध्ये जातात आणि तिथलं सरांचं प्रशिक्षण ऐकून आम्ही स्वावलंबी झाला. प्रत्येकजण आपलं आपलं घरी बसून थोडा छोटा मोठा व्यवसाय काढत आहे. कोण कोंबड्या करते, कोण शेळी करते, कोण पापड करते, कोण हे करते. मी पण एक गाय घेऊन दुधाचा व्यवसाय करते आणि दूध घालून आपलं पैसे थोडी बचत करून माझ्या लेकरांचं शिक्षण वगैरे मी करते.
साडेचार एकर शेतीत अर्चनाताई सेंद्रिय भाजीपाला पिकवतात. त्या ज्वारीसह भोपळा, कारलं, मिरच्या, शेपू, टोमॅटो, शेवगा, हदगा, कांदे, लसूण अशी पिकं घेतली जातात.
त्यांनी जी सेंद्रिय शेती केली ती खूप वाखाणण्याजोगी आहे. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये कढीपत्ता, लिंबू, आवळा, शेवगा, हदगा या पद्धतीने झाडं लावलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या कुटुंबासाठी लागणारं जे काय अन्नधान्य आहे ते निरंतर विषमुक्त मिळणार आहे आणि त्यांच्या कुटुंबाचं आरोग्य सुदृढ चांगलं राहणार आहे.
भूकंपानंतर ग्रामस्थांना पुन्हा स्वावलंबी करणं हे मोठं आव्हान होतं. पण स्वयंशिक्षण प्रयोग सारख्या संस्थांच्या मदतीनं किल्लारी आणि आसपासची उद्ध्वस्त झालेली गावं पुन्हा एकदा स्वयंसिद्ध झाली आहेत. Shashikant Patil, Zee Media, Latur.